एका नराधामाने त्या ठिकाणी अत्याचार केलेला आहे ही घटना समग्र मानवतेला काळिंबा फासणारी घटना आहे ही जी शाळा आहे ती केंद्रात आणि राज्यात सत्ता असलेल्या सत्ताधाऱ्यांच्या बड्या नेत्याची ही शाळा आहे आणि त्यामुळे कुठंतरी या घटनेमध्ये तात्काळ आरोपी जो अटक झाला पाहिजे होता शाळेने जी भूमिका घ्यायची होती ती घेण्यात आलेली नाही दुर्दैव आहे की या महाराष्ट्रात बदलापूर नंतर माजलगावमध्ये ही घटना घडलेली आहे बदलापूरची शाळा असेल माजलगावची शाळा असेल किंवा लातूरच्या दोन हॉस्टेल असतील या सगळ्या हॉस्टेल आणि शाळांमध्ये जो अत्याचार झाला त्या सगळ्यांचे संस्था चालक केंद्रात आणि राज्यात सत्ता असलेल्या पक्षांचेच कसे काय हा प्रश्न सुद्धा या माध्यमातून मी विचारतोय आणि दुर्दैवाने सांगावं वाटतंय की माजलगावचे गावचे आमदार आतापर्यंत या पीडित कुटुंबाला भेटायला सुद्धा आलेले नाहीत आज या घटनेला दोन दिवस होत आहेत एफ आय होऊन दोन दिवस होत आहेत तीन दिवस होत आहेत तरी सुद्धा या चिमुर्डीच्या गरीब इताले स्थानिकचे आमदार आलेले नाहीत या जिल्ह्याचे पालकमंत्री आलेले नाहीत इथल्या विधान परिषदेच्या आमदार आलेल्या नाहीत सन्मान्य पंकजाताई एं मुंडे यांनी सुद्धा याच्यात भूमिका घेतली नाही त्या मुंबईला जाऊन महिला सुरक्षितेबद्दल बोलतात आणि आपल्या भीडच्या भूमीमध्ये पाच वर्षाच्या चिमुरडीवरती अत्याचार होतोय त्याच्यावरती ते बोलायला तयार नाहीत ते दिल्लीत जाऊन त्या ठिकाणी महिला सुरक्षिततेवरती बोलतात आणि गल्लीत मात्र आमच्या चिमुरडीवरती अत्याचार सुरू आहे त्याच्यात पालकमंत्र्यांनी भेट द्यावी आमदारांनी भूमिका घ्यावी ही चिमुरडी या ठिकाणी अतिशय निरागसपणे तिच्यावरती अन्याय अत्याचार झालेला आहे म्हणून ऑल इंडिया पॅन्तर श्रेणीने आताच या पीडित कुटुंबाची भेट घेतलेली आहे पोक्सोचं प्रकरण असल्यामुळे आम्ही त्यांना कॅमेरा पुढे आणू शकत नाहीत परंतु वेदना अफाट आहेत दुःख आहे आणि भयभीत झालेलं कुटुंब आहे ही संस्था बड्या नेत्याची आहे पोलीस त्यांना पाहिजे तसा त्या ठिकाणी तपासाचे चक्र चक्र फिरवत नाहीत आम्ही सीआयडी मध्येच बघतो शवण पथक कुत्रे आधुनिक हे वास्तवात का नसतंय त्याच्यामुळे या सगळ्या प्रकरणात सखोल चौकशी झाली पाहिजे एसआयटी मार्फत चौकशी झाली पाहिजे या सर्व आरोपींची या शाळेतील मुख्याध्यापक पासून सर्व शिक्षक संस्था चालक या सगळ्यांची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून अटक झालेल्या आरोपीवरती या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही सुद्धा ऑल इंडिया पॅन्टर सेनेची मागणी आहे जर का इथल्या पालकमंत्र्यांनी आमदारांनी खासदारांनी बघ्याची भूमिका घेतली तर आम्ही हे खपवून घेणार नाहीत उरलेले आरोपी हे तात्काळ जर अटक झाले नाहीत आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर माजलगाव सहित बीड जिल्हा बंद करू आणि येणाऱ्या निवडणुकीत या नेत्यांना आम्ही फिरू देणार नाहीत जिथं आमच्या मुलीस सुरक्षित नसतील जिथं आमच्या महिला सुरक्षित नसतील आणि लहान लहान लेकर सुरक्षित नसतील तिथं आमचं असणार आज कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न किती गंभीर आहे या घटना बघता पालकमंत्र्यांना या पालकमंत्रीपदावरती बसण्याचा नैतिक अधिकार नाही त्यांनी तात्काळ <usallu»>. राजीनामा दिला पाहिजे देवेंद्र फडणवीसांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे ही सुद्धा मागणी घेऊन या चिमुरडीला न्याय देण्यासाठी ऑल इंडिया पॅनर सेना राज्यव्यापी आंदोलन छेडणार आहे हे सुद्धा या माध्यमातून जाहीर करतो करू राजावर म्हणजे मला एक उत्सव महिला कर्मचाऱ्याला बोलला असतो